हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
शिर्डीच्या साईबाबा संस्थानच्या वतीनं यंदा नऊ ते अकरा जुलै या कालावधीत गुरुपौर्णिमा उत्सव साजरा होतोय. यासाठी सर्व तयारी पूर्ण झाली आहे. या उत्सवानिमित्तानं देशविदेशातील लाखो साईभक्त शिर्डीत दाखल होत आहेत. संस्थांकडून विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलं गेलं, अशी माहिती साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी दिली. साईबाबा संस्थानच्या वतीनं नऊ ते अकरा जुलै असा तीन दिवस गुरुपौर्णिमा उत्सव साजरा होतोय. तर या उत्सवात तीन लाखाहून अधिक भाविक बाबांच्या समाधीचं दर्शन घेतील अशी व्यवस्था साई संस्थांकडून केली गेली आहे. या उत्सवासाठी संस्थांकडून देशभरातील एक लाख सहासष्ट हजार भक्तमंडळ सदस्यांना निमंत्रण पत्रिका पाठवली असून साडेतीन लाख देणगीदार भक्तांना ईमेलद्वारे आमंत्रण दिलं गेलंय. तर यंदा गुरुपौर्णिमा उत्सवानिमित्तानं अमेरिकेतील साई भक्त सुब्बा पै यांच्या देणगीतून साईबाबा समाधी मंदिर आणि मंदिर परिसराला आकर्षक फुलांनी सजवलं गेलंय. साईबाबा संस्थांकडून भक्तांसाठी खास व्यवस्था केली गेली आहे. मंदिर आणि परिसरामध्ये सहासष्ट हजार सातशे चौरस फुटाहून अधिक क्षेत्रात मंडप उभारले गेलेत, तर भाविकांसाठी निवासाची चोख व्यवस्था केली गेली आहे. साईबाबा भक्त निवासस्थान, साई धर्मशाळा या ठिकाणी दोन हजार पाचशे चौरस फूट क्षेत्रामध्ये पावसाळी मंडप, पिण्याचं पाणी, स्वच्छतागृह आणि सुरक्षा व्यवस्था उपलब्ध करून दिली गेली आहे. तर संस्थांच्या निवासस्थानी एकूण सतरा हजार सातशे एकोणसाठ भक्तांची आणि तात्पुरत्या स्वरूपात अडीच हजार भक्तांच्या निवासाची व्यवस्था केली गेली आहे. उत्सव काळात साई प्रसादालयामध्ये तीन दिवसात सुमारे तीन लाख भक्तांना मोफत प्रसाद दिला जाणार आहे. यंदा साठ क्विंटल बुंदी प्रसादाची तीन लाख पाकिटं मोफत वाटपासाठी तयार करण्यात येणार आहेत. तर लाडू प्रसाद विक्रीसाठी दीडशे क्विंटल लाडू प्रसाद तयार करून चार लाख पाकिटं विक्रीसाठी उपलब्ध ठेवण्यात आली आहेत. लाडू विक्री केंद्रे साई प्रसादालय, साई कॉम्प्लेक्स, दर्शन रांग कॉम्प्लेक्स, गेट नंबर चार मारुती मंदिराशेजारी आणि साई आश्रम धर्मशाळेत उभारले गेलेत. उत्सवाच्या तीनही दिवशी सकाळी काकड आरती, साईंचं मंगलस्नान, पाद्यपूजा, माध्यान्ह आणि धूप आरती, विविध कीर्तन, साईकथा, भजन, संध्याकाळी पालखी आणि रथमिरवणुका तसेच कलाकारांच्या हजेरीत कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलंय.
सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. उत्सवाच्या मुख्य दिवशी जे आहे अनुराधा पौडवाल मॅडम यांचे भजन संध्या जी आहे ते ठेवण्यात आलेली आहे. जे साईभक्त या ठिकाणी बाबांच्या दर्शनासाठी येणार आहेत त्यांची राहण्याची, भोजण्याची भोजनाची जी आहे सर्व व्यवस्था जी आहे ती संस्थांच्या वतीने करण्यात आलेली आहे. सोबतच जे आहे सुरक्षिततेच्या दृष्टीने जो आहे तो अतिरिक्त पोलीस बंदोबस्त सुद्धा जो आहे तो मागवण्यात आलेला आहे.
मुख्य दिवशी आज दहा जुलैला साई समाधी मंदिर रात्रभर भाविकांसाठी खुलं असणार आहे. त्याचबरोबर प्रसिद्ध गायिका अनुराधा पौडवाल यांचा साई भजन संध्येचा भव्य दिव्य कार्यक्रम होणार आहे, असंही साई संस्थांकडून सांगितलं गेलंय. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Shirdi. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.